नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना स्वामी भरभराटून सुखसमृद्धी लाभू देवो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी सेवा करत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप जास्त प्रमाणात अडचणी निर्माण होतात आणि मग ना आपल्याला सेवा करावीशी वाटत नाही. आणि खूप काही लोक तर असंही म्हणतात की आम्ही एवढे वर्ष झाले स्वामी सेवा करतोय पण आम्हाला अनुभवच आले नाही. किंवा काही लोक तर असंही म्हणतात की जो स्वामींची सेवा करतो तो नेहमी दुःखी राहतो अँड ऑल, त्यांच्या आयुष्यातील अडचणी काही संपतच नाही. तर मला सांगा, तुम्ही या या देवाची सेवा केली तर तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असं आहे का? हे खरं आहे का की जो खऱ्या अर्थाने स्वामी सेवा करतो त्याच्यावर महाराजांची कृपा होतेच? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला नेहमी वाटत असतं की महाराजांची सेवा केली आपण तर आपल्या आयुष्यात काही दुःखच येणार नाही किंवा आपल्याला काही त्रासच होणार नाही, आपलं आयुष्य एकदम सुखाने होईल, असं आहे का खरंच? महाराज नेहमी म्हणत होते की जेव्हा जेव्हा माझ्या सेवेमध्ये तुम्ही येता, जेव्हा तुम्ही माझी सेवा करायला सुरुवात करता, ते म्हणजे सगळ्यात कठीण आहे ती माझी परीक्षा. तुम्हाला माझ्या परीक्षेमध्ये किती निस्वार्थपणे माझ्या परीक्षेमध्ये पास होता, किती माझी ती सेवा तुमच्यापर्यंत, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचता, मी तुमच्यापर्यंत पोहोचतो, ही जी सेवा आहे यामध्ये या सगळ्यामध्ये स्वामी थोडीशी तर परीक्षा घेणारच आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत महाराज तुमची परीक्षा घेणारच, पण त्या परीक्षेमध्ये तुम्ही किती निस्वार्थपणे महाराजांची सेवा करतात, कितीही अडचणी आल्या तरी तुमची सेवा कमी व्हायला नको. थोडं जरी दुःख आलं तरी आपण एकदम असं होऊन जातं की मी एवढं केलं महाराजांचं, मी तेवढं केलं. तर खूप लोकांचे असे कटकटी असतात, खूप सगळ्यांचे प्रश्न असतात की आम्ही असं करतो, आम्हाला हे मिळालं नाही, आम्हाला ते मिळालं नाही. तर सेवा हे सगळेच करतात आणि अडचणी पण प्रत्येकामध्ये येतात. तर खूप सेवा केल्याने अडचणी वाढतात किंवा कमी होतात असं काहीही नाही आहे. तुमची सेवा अगदी संकल्पयुक्त असो किंवा नसो, तेव्हा अत्यंत जास्त प्रमाणामध्ये अडचणी वाढतात, कारण स्वामी तुमची परीक्षा घेतात. कारण परीक्षा काळ ही प्रत्येकाला द्यावी लागतं परीक्षा, कारण स्वामी सेवा इतकीही सोपी नाही आहे. कारण अथांग सागरासारखा हा ब्रह्मांड नायक आहे, त्याला मिळवणं इतकंही सोपं नाही आहे. तुम्ही त्या समुद्रामधलं पेलाभर पाणी घेतलं एवढंच तुमचं ते ज्ञान आहे. कारण अध्यात्म हे इतकं मोठं आहे आणि तेवढंच श्रेष्ठसुद्धा आहे. म्हणून मी एवढंच सांगेल की तुमच्यावर कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठं दुःख येऊ द्या, तुम्हाला हार मानायची नाही आहे. आणि आपलं असं असतं ना, आपण थोडी जरी स्वामी सेवा केली आणि एखादं संकट आलं तर आपण लगेच म्हणणार बापरे बापरे बापरे, मी एवढी सेवा केली आणि माझ्यावर महाराजांचं लक्षच नाही आहे, महाराजांनी मला हे दिलं नाही, महाराजांनी मला ते दिलं नाही. सो आपल्या अशा कंप्लेंट सुरू होऊन जातात. काही काही लोकांचं असं असतं की आम्ही स्वामी सेवा करतो, आम्हाला कुठलं दुःख येणार नाही किंवा आमचे जे सगळे आधीचे पाप आहेत, जे पाप पुण्याचा लेखा आहे तो आमचा मिटून जाईल, असं काहीही नसतं. तुमचे भोग तुम्हाला भोगावेच लागणार आहेत, तुमचे भोग हे तुम्हाला भोगावेच लागणार आहेत. की मग तुम्ही कितीही स्वामी सेवा करा तुम्ही, कारण खूप लोकांचा प्रश्न असतो की आम्ही इतकी सेवा करतो तरीही स्वामी आम्हाला बिलकुलही लक्ष देत नाही आमच्याकडे स्वामी, किंवा आम्हाला ते इतका त्रास होतोय, जेवढी आम्ही जास्त भक्ती करतोय तेवढी मला जास्त त्रास पण होतोय. तर मे बी तुमचे ते आधीचे भोग असू शकतात जे तुम्हाला भोगावेच लागेल आणि तुमच्या या सेवेचं तुम्हाला फळ स्वामी नक्की देतील. कारण आज तुम्हाला ते तुमचे कर्म तुम्हाला भोगावे लागत आहेत, तर तुम्हाला तुमच्या या ज्या पूजेचा, तुमच्या प्रार्थनेचा, तुमच्या स्वामी सेवेचा फायदा तुम्हाला काही दिवसानंतर जाणवेलच. तुमची ही सेवा तुम्हाला काही दिवसानंतर तुमचे जेव्हा कर्माचे भोग संपतील तेव्हा ही स्वामी सेवा तुम्हाला मिळेल, त्याचे फळ तेव्हा तुम्हाला मिळेल. तर तुम्ही कुठल्याही प्रकारची हार मानायची नाही, फक्त स्वामी सेवा करत राहायची. काही काही लोकांच्या डोक्यात ना हे फिट झालेलं असतं की नाही आम्ही स्वामी सेवा करतो किंवा कुठल्याही देवाची तुम्ही सेवा करा तर तुम्हाला असं वाटायला सुरुवात होऊन जातं की नाही मी स्वामी सेवा करते, मी एवढी भक्ती करते, मी तेवढी भक्ती करते, माझ्यावर संकटच येणार नाही, माझ्यावर दुःखच येणार नाही, कुठल्याही प्रकारचा मला त्रासच होणार नाही. तर नाही, असं काहीही नाही आहे. तुम्ही माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांसाठी हा रूल लागू आहे की असं नाही आहे की तुम्ही स्वामी सेवा करताय, देवाची भक्ती करताय तर तुमच्यावर संकट येणार नाही. कारण ती स्वामींची परीक्षा असते की तुम्ही त्या परीक्षेमध्ये स्वामींना किती आठवता किंवा तुम्हाला जर थोडा विसर पडला असेल तर स्वामी तुम्हाला नक्कीच त्याची शिक्षा देतील किंवा तुम्हाला तुमचे कर्माचे भोग भोगावेच लागतील. मला ना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी आहे, समस्या आहे, कुणाकडे पैसा आहे, कुणाकडे पैसा नाही आहे, कुणी पैशाने सुखी आहे तर कुणी विदाऊट पैशाने सुद्धा सुखी आहे, कुणी महालात राहून सुखी आहे तर कुणी झोपडीत राहून सुद्धा सुखी आहे. ते आपापल्या कर्मानुसार तुम्हाला मिळालेलं आहे, ते तुम्ही स्वीकार केला पाहिजे त्या गोष्टीचा आणि त्यामध्ये तुम्हाला आनंदी राहणं शिकायचं आहे, बस एवढंच. ही एक तुमची स्वामी सेवा आहे. बस स्वामी सेवा ही नित्य करत जायची, करत जायची, करत जायची, स्वामी नक्कीच त्या सेवेला धावतात. हा माझा अनुभव आहे. कारण शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार होतो. या एका वाक्यावर अटळ विश्वास असू द्या आणि या विश्वासावरच स्वामी सेवा करायची. कुठल्याही देवी देवतांची जी सेवा करताय तुम्ही, फक्त या एका सेंटेन्सवर लक्ष देऊन ती सेवा करायची आहे की फक्त एकच वाक्य लक्षात ठेवायचं की नाही, आपल्या आयुष्यामध्ये शेवटच्या सेकंदाला सुद्धा चमत्कार होणार, आपले स्वामी चमत्कार करणार, हा एक अटळ विश्वास असू द्यायचा आणि सेवा करत जायची. बघा, तुम्हाला कधीच आयुष्यामध्ये ना तुमच्या निराशा येणार नाही किंवा तुम्हाला ना स्वतःमध्ये निगेटिव्हिटी जाणवणार नाही. जेव्हा तुम्ही या सेंटेन्सवर विश्वास ठेवता, स्वामींची ती लाईन ऐकता की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण खूप लोकांचे ना अनुभव आहे की जेव्हा जेव्हा आपण दुःखात असतो, संकटात असतो, अचानक कुठून तरी काहीतरी आपल्याला दिसतं, श्री स्वामी समर्थ. कुठल्या दुकानावर नाव दिसेल, कुठल्या गाडीवर नाव दिसेल, कुठे प्रवास करत असाल त्या प्रवासामध्ये खूप काही गोष्टी जाणवतील. तर तुम्ही हे समजू शकता ना की सतत स्वामी तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहेत. कारण तुमच्या समोर स्वामी आहे, तुमच्या मागे स्वामी आहे, तुमच्या बाजूला स्वामी आहे, तुमच्या दोन्हीही हातांच्या बाजूला स्वामी आहेत. एवढं तर तुम्हाला दिसतंय ना, मग तुम्हाला तेवढा विश्वास ठेवायचा आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि आयुष्यात शेवटच्या क्षणी सुद्धा तुझ्या चमत्कार होणार आहे. एवढं लक्षात ठेवायचं आणि स्वामी सेवा करत राहायची, करत राहायची. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करून माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जरूर मिळवा. श्री स्वामी समर्थ.